नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एखाद्या क्षेत्रात गरुड भरारी घ्यायची असेल तर ती घेता येते जिद्दीच्या जोरावर आणि हीच जिद्द महालक्ष्मी कंट्रक्शनचे सर्वेसर्वा माननीय श्री दिनेश दादासाहेब जाधव यांनी दाखवली व कंट्रक्शन व्यवसायात महालक्ष्मी कंट्रक्शनने गरुड भरारी घेतली. याच योगदानाबद्दल त्यांना दैनिक सकाळ उद्योग समूहाकडून कोल्हापूर येथील सयाजी हॉटेल येथे गौरव भूमिपुत्रांचा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात त्यांना सन्मानित करण्यात आले. यश अपयशाची तमा न बाळगता जिद्दीने सुरू केलेला हा व्यवसाय आज अनेक तरुणांना प्रेरणा देणारा एक स्रोत बनला आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या व जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेल्या माननीय श्री दिनेश जाधव यांनी कंट्रक्शन व्यवसायात महाराष्ट्रात आपलं व आपल्या आरग गावचं नाव उज्ज्वल केलं आहे. कष्टाला पर्याय नसतो हे वाक्य इंजिनियर दिनेश दादासाहेब जाधव यांनी सिद्ध केले आहे. औद्योगिक क्षेत्रातील बांधकाम, infrastructure, sugar factory work, developers, multispeciality hospital, dairy प्रकल्प, five star hotels, resort, I T क्षेत्रात तसेच शाळा महाविद्यालय क्षेत्रात महालक्ष्मी कंट्रक्शनने एक मोठं साम्राज्य उभा केलं आहे. दैनिक सकाळच्या वतीने दैनिक सकाळ उद्योग समूहाकडून गौरव भूमिपुत्रांचा दोन हजार पंचवीस हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाल्याबद्दल गावातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच मित्रपरिवार आणि आरग ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच इतर ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. जोपर्यंत दुर्बलता बनत नाही शक्ती, तिमिर बनत नाही प्रकाश, चूक बनत नाही बरोबर, तोपर्यंत अपार जिद्दीने व कष्टाने माननीय श्री दिनेश जाधव यांनी उभा केलेल्या महालक्ष्मी कंट्रक्शनच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.